2006मध्ये केरळातील रंजिनीची तिच्या दोन लहान जुळ्या मुलींसोबत हत्या करण्यात आली होती. सुरुवातीला या प्रकरणाचा पोलिसांनी तपास केला. आरोपींची नावंही समोर आली, पण ते आरोपी पोलिसांना कुठेही सापडले नाहीत. त्यामुळे पोलिसांनी या केसची फाईल बंद केली. पुढे काळाच्या ओघात सगळेच जण ही केसही विसरून गेले. पण 2023मध्ये AI टेक्नॉलॉजीचा वापर करून केरळ पोलिसांनी काही जुन्या केसेसचा तपास करायचं ठरवलं. तेव्हा रंजिनी आणि तिच्या जुळ्या मुलींच्या हत्येची फाईलही ओपन झाली आणि AIच्या मदतीनं केरळातील या तिहेरी हत्याकांडाचा छडा जानेवारी 2025मध्ये लागला. पोलिसांनी याद्वारे रंजिनी आणि तिच्या दोन निष्पाप मुलींच्या मारेकऱ्यांना अटक केली, ती सुद्धा तब्बल 19 वर्षांनी. केरळातलं हे तिहेरी हत्याकांड नक्की होतं काय? रंजिनी आणि तिच्या मुलींची हत्या कशी करण्यात आली आणि या हत्येचा तपास AIच्या मदतीनं कसा झाला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. केरळच्या कोल्लम तालुक्यातील अलॉयमन गावात रंजिनी आपली आई संथम्मासोबत राहायची. त्यांच्या शेजारीच दिविल कुमार नावाचा तरुणही राहायचा. दिविल आणि रंजिनी लहानपणापासूनच एकमेकांना ओळखत होते. त्यांची चांगली मैत्रीसुद्धा होती. दिविल भारतीय सैन्यात होता आणि त्याचं पोस्टिंग पंजाबच्या पठाणकोट आर्मी कॅम्पवर झालं होतं. दिविल आणि रंजिनीतली मैत्री दिवसेंदिवस जास्तच घनिष्ठ होत गेली आणि हे दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडले. दिविल सुट्ट्यांमध्ये घरी आल्यावर त्यांच्यातली जवळीक वाढत गेली आणि या जवळीकतेतून 2005मध्ये रंजिनी लग्नाआधीच गरोदर राहिली. ही गोष्ट तिनं दिविलला सांगितली. हे ऐकल्यानंतर दिविलला आनंद होईल असं तिला वाटलं होतं, पण रंजिनीनं दिविलला ही गोष्ट सांगितल्यानंतर त्याचा सूर बदलला. मी या बाळाचा स्वीकार करणार नाही, तुला अबॉर्शन करावं लागेल असं दिविलनं रंजिनीला सांगितलं. तेव्हा रंजिनीलाही आश्चर्य वाटलं, पण ती आपल्या निर्णयावर ठाम राहिली. मी अबॉर्शन करणार नाही आणि तुला माझ्याशी लग्न करून या बाळाला त्याची ओळख द्यावी लागेल असं रंजिनीनं दिविलला सांगितलं. रंजिनीच्या या वागण्याला दिविल वैतागला आणि काहीही न सांगता तो तिला सोडून पठाणकोटला आर्मी कॅम्पवर निघून गेला. लग्न झालेलं नसतानाही रंजिनी गरोदर राहिल्यानं तिला आणि तिच्या आईला अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. पण तरीही रंजिनीनं हार मानली नाही. तिच्या आईनंही या अवस्थेत तिची साथ द्यायचं ठरवलं. दिविलनं रंजिनीच्या पोटातील बाळाला स्वीकारायला नकार दिल्यानंतर रंजिनी आणि तिची आई संथम्मानं केरळच्या राज्य महिला आयोगाकडे धाव घेतली. तेव्हा आयोगाकडून दिविलला DNA टेस्टसाठी नोटीस बजावण्यात आली. पण या सगळ्यावर तेव्हा दिविलनं कोणताही प्रतिसाद दिला नाही. या दरम्यान रंजिनी गरोदरपणात रुटीन चेकअपसाठी रवींद्रपुरमच्या एका हॉस्पिटलमध्ये जात होती. त्याच दरम्यान तिची ओळख अनिल कुमार नावाच्या एका माणसासोबत झाली.
आपणही कोल्लम इथेच राहत असून अलयमन गावाजवळच राहत असल्याचं अनिलनं रंजिनीला सांगितलं. अनिलनं रंजिनी आणि तिच्या आईला धीर दिला. आपल्याच गावाजवळचा असल्यानं रंजिनी आणि संथम्मालाही अनिलबद्दल विश्वास वाटला. तो नेहमी रंजिनी आणि तिच्या आईची छोट्या मोठ्या कामांमध्ये मदत करायचा. त्याचं रंजिनीच्या घरीही येणं जाणं सुरू झालं. या परिस्थितीत सगळ्यांनीच आपल्याकडं पाठ फिरवली असताना अनिलचा रंजिनीलाही आधार वाटत होता. अशातच 24 जानेवारी 2006ला रंजिनीनं जुळ्या मुलींना जन्म दिला. तेव्हाही अनिलनं त्यांना मदत केली. रंजिनी कुमारी माता असल्यानं तिला शेजारचे आणि कुटुंबातले इतर लोकांकडून त्रास सहन करावा लागत होता. तेव्हा अनिलनं त्यांना दुसऱ्या जागी राहायचा सल्ला दिला. इतकंच नाही तर त्यानं या दोघींना जवळच्याच आचल गावात दुसरं घरही शोधून दिलं. रंजिनी आपल्या जुळ्या मुली आणि आईसोबत या नवीन घरात राहायला लागली. दिविल कधीतरी आपल्याला आणि आपल्या मुलींना स्वीकारेल असं रंजिनीला वाटत होतं. अनिल घरी येत असताना ती नेहमी त्याला दिविलबद्दल सांगायची आणि अनिलसुद्धा तिला धीर द्यायचा. अखेर 10 फेब्रुवारी 2006चा तो दिवस उजाडला. अनिल रंजिनीच्या घरी आला आणि त्यानं तिची आई संथम्माला पंचायत ऑफिसमध्ये जाऊन रंजिनीच्या मुलींची बर्थ सर्टिफिकेट्स आणायला सांगितलं आणि तो निघून गेला. थोड्या वेळानं संथम्मा पंचायत ऑफिसमध्ये जाण्यासाठी घराबाहेर पडली. तेव्हा रंजिनी आणि तिच्या दोन्ही मुली घरातच होत्या. याच गोष्टीचा फायदा घेऊन अनिल आपल्यासोबत असलेल्या एका व्यक्तीसोबत रंजिनीच्या घरात शिरला आणि त्या दोघांनीही रंजिनी आणि तिच्या चिमुकल्या मुलींची गळा चिरून हत्या केली. संथम्मा घरी यायच्या आत हे दोघंही तिथून पसार झाले. जेव्हा संथम्मा घरी आली तेव्हा तिला आपली मुलगी आणि नाती रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसून आलं. यामुळं संथम्मा हादरून गेली. आजूबाजूच्या लोकांनी या प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली. तेव्हा पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करायला सुरुवात केली. पंचायत ऑफिसला जायच्या आधी अनिल घरी येऊन गेल्याचं संथम्मानं पोलिसांना सांगितलं. त्यामुळं पोलिसांना अनिलवर संशय आला. त्यांनी त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. रंजिनीच्या घरात पोलिसांना एक मोटरसायकलचं RC book पडलेलं सापडलं. ते राजेश नावाच्या एका व्यक्तीच्या नावानं रजिस्टर होतं. पोलिसांनी या राजेशचा शोध घ्यायचं ठरवलं. चौकशी केल्यानंतर राजेशनं आपली मोटारसायकल तिरुवनंतपुरममधल्या एका गॅरेजमधून खरेदी केल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी त्या गॅरेजला भेट दिली. तेव्हा राजेश नावाच्या एका व्यक्तीनं आपल्याकडून गाडी खरेदी केल्याचं गॅरेज मालकाकडून पोलिसांना सांगण्यात आलं. तेव्हा हा राजेश नक्की कोण याचा शोध पोलिसांनी सुरू केला. तेव्हा गॅरेजमध्ये काम करणाऱ्या एका माणसानं पोलिसांना महत्त्वाची माहिती दिली, ज्यामुळं हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. राजेश जेव्हा गाडी खरेदी करण्यासाठी गॅरेजमध्ये आला होता तेव्हा तो माझ्यासोबत ATMमध्ये पैसे काढण्यासाठी गेल्याचं गॅरेजमधल्या माणसानं पोलिसांना सांगितलं. त्या ATMचा पत्ताही त्यानं पोलिसांना दिला.
तेव्हा पोलिसांनी ATMमधून त्या दिवशीचे सगळे डिटेल्स मिळवले. तेव्हा राजेशचं बँक अकाउंट हे पंजाबच्या पठाणकोटमध्ये काढण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. राजेश पठाणकोट आर्मी कॅम्पमध्ये काम करत असल्याचंही पोलिसांना समजलं. तेव्हा पोलिसांनी पठाणकोट आर्मी कॅम्पकडून राजेशचा फोटो मागून घेतला. तो फोटो पोलिसांनी संथम्माला दाखवला आणि हाच अनिल असल्याचं संथम्मानं पोलिसांना सांगितलं. यानंतर हे सगळं प्रकरण पोलिसांच्या लक्षात आलं. रंजिनीची हत्या करणाऱ्या अनिलचं खरं नाव राजेश होतं. राजेश हा मूळचा कन्नूरमधल्या श्रीकंदपुरम इथे राहणारा होता. धक्कादायक गोष्ट म्हणजे राजेश आणि दिविल हे दोघंही एकमेकांचे जुने मित्र होते. तेव्हा रंजिनी आणि तिच्या मुलींच्या हत्येचा प्लॅन हा दिविल आणि राजेशनं मिळून रचल्याचा पोलिसांना संशय आला. त्यांनी पठाणकोट आर्मी कॅम्पमधून या दोघांचीही माहिती काढली. तेव्हा हे दोघंही जानेवारीपासून सुट्टीवर गेल्याचं पोलिसांना कळलं. या दोघांचाही पोलिसांनी सगळीकडे शोध घेतला, पण त्यांचा कुठेही पत्ता लागत नव्हता. ते आर्मी कॅम्पमध्येही परत गेले नव्हते. तब्बल 4 वर्ष पोलीस या दोघांचा शोध घेत होते. शेवटी 2010मध्ये केरळ उच्च न्यायालयानं हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्याचे आदेश दिले. सीबीआयनंही या दोघांचा शोध घेतला. 2013मध्ये पोलिसांकडून दोघांविरोधात चार्जशीटही दाखल करण्यात आलं. पण दिविल आणि राजेशचा कुठेही पत्ता न लागल्यानं ही केस कोल्ड केस म्हणून बंद करण्यात आली. पण 2023 पासून केरळ पोलिसांच्या टेक्निकल इंटेलिजन्स विंगनं जुन्या कोल्ड केसेस ओपन करून AIच्या मदतीनं या केसेसचा तपास करायचं ठरवलं. तेव्हा पोलिसांना रंजिनी आणि तिच्या मुलींच्या हत्येची फाईल सापडली. त्यांना राजेश आणि दिविलचे फोटोही मिळाले. हे दोघंही 19 वर्षांनी आत्ता कसे दिसत असतील हे बघण्यासाठी पोलिसांनी AI एजिंगच्या सहाय्यानं दोघांचेही फोटो रिक्रिएट केले. त्यांचे केस आणि चेहरा AIच्या मदतीनं रिक्रिएट करण्यात आला. पोलिसांनी त्यांचे हे रिक्रिएटेड फोटो सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरच्या वेगवेगळ्या पोस्टशी मॅच करायला सुरुवात केली. तेव्हा फेसबुकवर एका लग्नाच्या फोटोत असलेल्या व्यक्तीसोबत राजेशचा AI recreated photo 90% match होत असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. फेसबुकवरची ती व्यक्ती पुद्दुचेरीत असून तिचं नाव प्रवीण कुमार असल्याचंही पोलिसांना समजलं. ही केस सीबीआयकडे असल्यानं केरळ पोलिसांनी ताबडतोब ही सगळी माहिती सीबीआयला दिली. सीबीआयनं पुद्दुचेरी पोलिसांची मदत घेऊन जानेवारी 2025मध्ये प्रवीण कुमारला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. तेव्हा आपलं खरं नाव राजेश असून प्रवीण कुमार या खोट्या नावानं आपण पुद्दुचेरीत राहत असल्याची कबुली राजेशनं दिली. त्याच्या चौकशीवरून लगेचच दिविललाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. हे दोघंही गेल्या 19 वर्षांपासून पुद्दुचेरीत आपली ओळख बदलून राहत असल्याचं चौकशीत समोर आलंय. राजेश प्रवीण कुमार म्हणून तर दिविल विष्णू म्हणून पुद्दुचेरीत राहत होता. दोघंही इंटिरियर डिझायनिंगचं काम करत असून त्यांनी 2 शिक्षिकांशी लग्न केल्याची माहितीही पोलिसांकडून देण्यात आली आहे. या दोघांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी यासाठी सीबीआयचे प्रयत्न सुरू आहेत.
2006मध्ये रंजिनी आणि तिच्या चिमुकल्या दोन मुलींची हत्या करणारे दोघंही तब्बल 19 वर्षांनी गजाआड झाले. पण त्यांना शिक्षा देणाऱ्या केरळ पोलिसांच्या जिद्दीचं आणि AI टेक्नॉलॉजीचं मोठं कौतुक होत आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.